आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जलतरण तलाव इथं गुरुपौर्णिमेनिमित्त होम हवन पूजा. चाळीसगाव येथील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जलतरण तलाव इथं पतंजली योग साधक परिवार व स्विमिंग असोसिएशनच्या माध्यमातून आज गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं होम हवन पूजेचं आयोजन करण्यात येऊन या हवन पूजेद्वारे सर्व समाजासाठी आरोग्याची तसेच चांगली पर्जन्यवृष्टी व सुख, शांती, समृद्धी याची आराधना करण्यात आली. योग गुरु श्री नारायण मांडवडे सर यांनी हवन पूजेचं मंत्रोच्चारण केले. यावेळी चाळीसगावचे प्रांताधिकारी प्रमोद हिले यांच्यासह असोसिएशनचे सल्लागार दिलीप घोरपडे, अध्यक्ष राजेंद्र मांडे, सचिव ॲडव्होकेट रणजित पाटील, उपाध्यक्ष देविदास दायमा, राजेंद्र बाफडा, बापू चौधरी, ॲडव्होकेट सकलेचा, बाळासाहेब सोनवणे, भानुदास बोरसे, श्याम ठाकूर, संजय पवार, महेंद्र चौधरी, गुलाब चौधरी, गिरीश भामरे, उमेश खेडकर, रवींद्र कुमावत, अमोल कुमावत, सचिन चौधरी, राहुल पवार, राजेंद्र कटारिया आदींनी सहभाग घेतला. अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.